राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, गुन्हेगारी, जे दिसतंय तेच दाखवतो. T V nine plus. वड्डी गावच्या विकासासाठी माजी उपसरपंच राजू वजीर आणि विद्यमान सदस्यांचा जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश. गटतड बाजूला ठेवून गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार यांच्या नेतृत्वाखाली राजू वजीर एकत्र. वड्डी ग्रामपंचायत निवडणुकीतील गटतड बाजूला ठेवून गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार यांच्या नेतृत्वाखाली माजी उपसरपंच राजू वजीर आणि विद्यमान सदस्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. जनसुराज्य शक्ती पक्षाचे युवा प्रदेशाध्यक्ष समीरदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज ग्रामीण भागात पक्ष बांधणी जोरदार सुरू असून ग्र काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश करत आहेत. वड्डी गावचे सुपुत्र प्रसिद्ध उद्योगपती राजूभाई वजीर शेकडो कार्यकर्त्यासहित जनसुराज्य पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला. यावेळी उपस्थित ज्येष्ठ नेते महादेवांना कुरणे, महेंद्रसिंह शिंदे सरकार, समीरभाई मालगावे, जिल्हाप्रमुख आनंद सागर पुजारी, शहर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर पंकज मेहत्रे, प्रवीणजी धेंडे, जिल्हा संघटक सलीम पठाण, मिरज शहर अध्यक्ष योगेश दरवंदर, कल्लप्पा नाईक, रमेश नाईक, अभिजित मगदूम व सर्व जनसुराज्य पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.